क्रांतीज्योती Savitribai Phule यांच्या जयंतीनिमित्त शो भव्य शोभायात्रा निघालेली आहे. आयोजक माळी समाज बांधव यांच्यामार्फत हे आयोजन केलेले आहे. सावित्रीबाई नसती ते मुले शिकले नसते, परंतु चंद पूर्ण संपूर्ण भारतामध्ये शिक्षणाचा व्यापार होऊन राहिलेला आहे. Savitribai Phule या जयंतीनिमित्त सरकारला आमची मागणी आहे का जे शासकीय शाळा आहे, सरकारी शाळा आहे, त्या पुनर्जीवित करून त्याला योग्यरित्या चालू करण्यात यावे व तिथे योग्यरित्या शिक्षक भरती करण्यात यावे. Savitribai Phule जयंतीनिमित्त आम्ही सर्व समाज बांधव, बहुजन समाज बांधव एकत्रित झालेला आहोत आणि अशाच प्रकारे समोर भविष्यात Savitribai Phule यांच्या मार्फत आम्ही जनजागृती अभियान चालवत राहू. आमची हे सरकारला मागणी आहे. समस्त समाज बांधव एकत्र झालेला आहे, अन्यथा समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल.